नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या यूट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण पुन्हा एकदा नवीन प्लॉटवरती आलेलो आहे. नवीन प्लॉट हा चौदा जूनची लागवड आहे. आपण माझ्यासोबत बघू शकता, एकदम सारखं जर्मिनेशन झालेलं आहे आणि शेतकऱ्याने आता एक अ, पुन्हा एकदा कॉम्प्लेक्स फर्टिलायझरचा इथं डोस दिलेला आहे. भरपूरसे शेतकरी विचारत असतात की फर्टिलायझरचा डोस किती दिवसांनी दिला होता. तर लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, असं तुमचं जर्मिनेशन शंभर टक्के कंप्लीट झालं की त्यावेळेस तुम्ही कॉम्प्लेक्स फर्टिलायझरचा इथं डोस देऊ शकता. तर शेतकऱ्यांनी आता कॉम्प्लेक्स फर्टिलायझरचा डोस दिलेला आहे. चोवीस चोवीस आठ एकवीसची एक बॅग, चोवीस चोवीसची एक बॅग आणि बायोझॅम ग्रॅन्युअल इथं दिलेलं आहे. तर भरपूरशा शेतकऱ्यांनी काय केलेलं असतं की बेसल डोस टाकलेला नसतो. तर तुम्हाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत कसं नियोजन करायचं याबद्दल मागच्या वर्षीपासून आपण व्हिडिओ बनवत राहतो, पण दरवर्षी काही चेंजेस असतात, काही बदल असतात, तेही आपण इथं चर्चा करणार आहोत. आपण माझ्यासोबत बघू शकता, ही जी उगवण शक्ती एकदम चांगली झालेली आहे. सिंगल स्टंप निघलेला आहे आणि साधारणतः आता आपण माझ्यासोबत बघू शकता, हा जो माझ्यासोबतचा हा स्टंप आहे, साधारणतः एक ते सव्वा फुटाचा इथं स्टंप निघलेला आहे. जर्मिनेशन ही सुंदर झालेलं आहे. पहिले जे ड्रिचिंग दिलं होतं आपण यांना यांना पहिले ड्रिचिंग आपण बायोझॅम ड्रिप दिलं होतं. बायोझॅम ड्रिप दिल्यानंतर लगेचच आपण इथं अ, आत्ताच एक शॉर्ट व्हिडिओ बनवला होता आपण. इंस्टाग्राम प्रोफाईल ज्ञानेश्वर काळे आपण कधी सर्च केलं यूट्यूबला, सॉरी इंस्टाग्रामला, तर तुम्हाला दिसेल तिथं धनलक्ष्मीची आपण यांना दहा किलोची वॉटर सोल्युबल बॅग दिली होती. भरपूरशा शेतकऱ्यांची अ, गफलत होती की ती वॉटर सोल्युबल आहे की बेसल डोसमध्ये टाकायचं आहे. तर ते दहा किलो वॉटर सोल्युबल तुम्हाला वन टाईम सोडायचं आहे. धनलक्ष्मी जिनियस क्रॉपचं ते प्रोडक्ट आहे आणि त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात. त्याच्यामध्ये zinc, ferrous, magnesium, calcium, boron, vitamin C, mycorrhiza base fertilizer येतं आणि रिझल्ट त्याचे अतिशय सुंदर येतात. त्याच्या चार दिवसानंतरच त्यांचंच लगेच ॲग्रेसेप वीस लिटर सोडायचं आहे. आता हे अ, मी का सांगतोय तर आपण शोधू शकता ग्रीनरी मेंटेन राहणार आहे. आणि या हे सगळं सोडल्यानंतर एक चार दिवसानंतर आपण पुन्हा एकदा एक व्हिडिओ बनवणार आहोत. बाजूलाच आपण एक दिलं होतं, त्यांनाही अतिशय सुंदर रिझल्ट आलेले होते. अकरा तारखेला आपण एक व्हिडिओ बनवला होता आणि आज पुन्हा त्या क्षेत्रावरती व्हिजिट देण्यासाठी आलो असता ते लक्षात आलं की जर्मिनेशन चांगलं झालेलं आहे, स्टम्पची क्वालिटी चांगली आहे आणि पानामधलं जे कोलो क्लोरोफिल असतं ते क्लोरोफिल एकदम प्रॉपर असल्यामुळे ग्रीनरी चांगली आहे. आपण माझ्यासोबत बघू शकता, इथं एकदम जबरदस्त असे स्टंप आणि ग्रीनरी त्याला आलेले. तर एक दोन शेतकऱ्यांनाही कमेंट केली होती, अ, एकच शेतकऱ्यांनी कमेंट केली होती की भाऊ तुमचा हा कमाईचा आयटम असेल म्हणून तुम्ही प्रचार करताय. शेतकरी मित्रांनो, आम्ही जिथं दिलेले आहे ते प्लॉट केलेले असतात, ॲक्च्युली पाहिलेले असतात, त्या प्रोडक्टचे रिझल्ट आहे त्याच्यावरती आम्ही व्हिडिओ बनवणं गरजेचं आहे. आणि माझा व्यापार आहे आणि तुमच्या मनात तशा शंका येणं गरजेचे आहे की यांना ज्या आयटममध्ये, ज्या प्रोडक्टमध्ये जास्त कमाई आहे अशा प्रोडक्टचीच मार्केटिंग करत असतात, असं काही नाही आहे. तुम्हाला जर कधी आमचं प्रोडक्ट नसन वापरायचं तर हरकत नाही, तुम्हाला जे योग्य वाटेल ते वापरा. आम्ही जे सांगतोय तुम्हाला माहिती आवडली तर बघा, नाही बा आवडली तर आम्ही असं कुणालाच सांगत नाही की तुम्ही घ्याच म्हणून. आमचं फक्त एक सांगायचं उद्दिष्ट असतो की आम्ही हे सोडलो, त्याचे रिझल्ट असे आले.
भरपूरशा कंपनीचे जे प्रोडक्ट असतात आम्ही सांगत असतो आणि ते शेतकऱ्यांचे काही शेतकरी असतात, काही निगेटिव्ह माइंडचे असतात, ते आम्हाला कमेंट पास करतात की तुम्हाला याच्यात कमाई जास्त आहे म्हणून तुम्ही असे व्हिडिओ बनवतात. आणि काही दुकानदारही त्यांना सांगत असतात की त्यांना ज्या आयटममध्ये जास्त, ज्या प्रोडक्टमध्ये कमाई तेच प्रोडक्ट ते सजेस्ट करत असतात. असं काही शेतकरी मित्रांनो नाही आहे. आम्ही सांगितलं म्हणून तुम्ही घेऊ नका. आम्ही जे प्लॉट वारंवार व्हिजिट करतोय, आता आता हे जे प्लॉट बघता माझ्यासोबत, या तीन वर्ष झालेले या क्षेत्रावरती पुन्हा अद्रक आलेले. आणि विशेष म्हणजे आम्ही कुठेही प्लॉटचे पेश विभाजन करत नाही, त्यामुळे आमचे जे प्लॉट असतात, आमच्या हँडवरती जे प्लॉट असतात, नव्वद टक्के प्लॉटमध्ये कंदकूज सड वगैरेचा प्रॉब्लेम येत नाही. तुम्ही नव्वद टक्के आमच्या शेतकऱ्यांना तो प्रॉब्लेम येत नाही. दहा टक्के अपवाद वगळता येतो, कारण की आम्ही काही त्याच्यात हे नाही, फ्युझेरियम फिथियमचा प्रादुर्भाव वाढला तर तिथं कंदकूज सड वगैरे येणारच आहे. पण शेतकऱ्यांना तुम्ही विचारू शकता, पाठीमागेच आमचे जे शेतकरी आहे तीन तीन चार चार वर्षापासून आमच्याकडे रिपीट झालेले आहे. भरपूरसे शेतकरी जे असतात चाल मधीच चा सोडधर केले तर त्याचं नाही सांगू शकत, पण भरपूरसे शेतकरी आमचे दरवर्षी जुळत जात आहेत. दरवर्षी नवीन नवीन शेतकरी आमच्यासोबत जोडले गेलेले आहे. जोडण्याचं कारण काय, तर त्यांच्या शेजारचा जो प्लॉट डेव्हलप असतो त्याचं उत्पन्न काय असतं. आता मागच्या वर्षी ह्या शेतकऱ्यांचं आपण इथं जो बसलेला आहे वडोदवाडीचा हा प्लॉट आहे दिलीप कल्याण खाकरेचा, इथनंच आपण गुजरातच्या शेतकऱ्यांना बियाणं दिलं होतं अकरा हजार तीनशे रुपयांना. त्या शेतकऱ्यांनी आमचे व्हिडिओ बघितले होते, मग त्यांनी आम्ही सजेस्ट केलं की तुम्ही हे बियाणं वापरा. हे बियाणं वापरण्याचं कारण मेन काय होतं की आपल्याला माहीत होतं की आपण याच्यासाठी कुठेही पेशी विभाजन याचं केलेलं नाही, भविष्यात काही अडचण येणार नाही. जे आपण दिलेलं असतं त्याची आपल्याला माहिती आहे की कुठलं प्रोडक्ट आपण यूज केलेलं आहे. आम्ही कुठलंही प्रोडक्ट द्यायचा आधी तर असेल तर माझ्याही घरी पाच एक एकर क्षेत्र अद्रकीचं आहे, आम्ही एकदा वापरून बघतो, बाकी शेतकऱ्यांसोबत अनुभव चर्चा करतो. जे प्रोडक्ट आम्ही वापरणार आहे त्याबद्दल सविस्तर चर्चा करूनच शेतकऱ्यांपर्यंत देण्याचा प्रयत्न करतो. एवढंही असेल तर तुम्हाला जर कधी त्या प्रोडक्टबद्दल वाटत असेल की याच्यात क्वालिटी आहे तरच तुम्ही वापरा. आम्ही सांगतोय म्हणून कधीच वापरू नका, कारण की तुमच्या मनात शंका उपस्थित होईल की हे सांगताय, मार्केटिंग करताय, यांच्या यांना दोन पैसे प्रॉफिट असेल म्हणून. माझा व्यवसाय मी दोन पैसे कुठलंही प्रोडक्ट विकलं तर त्याच्यात कमवणारच आहे. माझं काही नाही की एकच प्रोडक्ट थोडी, माझं कृषी सेवा केंद्र आहे. मी माझ्या दुकानमध्ये आज बी चाललं का तुम्ही गेला तर शंभर ते दोनशे प्रोडक्ट आहे न्यूट्रिशन बेसमध्ये. तर तुम्ही कुठलंही प्रोडक्ट घेतलं तर आम्हाला दोन पैसे राहणार आहे. पण त्यातल्या त्यात जे चांगल्या क्वालिटीचे प्रोडक्ट आहे, जे चांगले आपले शेतकरी वाढले पाहिजेत. दिवसेंदिवस आपला व्यवसाय कसा वाढेल, आपला व्यवसाय वाढवण्याचं मुख्य कारण काय, तर शेतकऱ्याच्या खिशात पैसा असेल तरच शेतकरी आपल्याकडनं खरेदी करेल आणि जे प्रॉपर आपण त्यांना देऊ तर त्याच वेळेस आपल्याकडनं ते रिपीट घेतात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय नियोजन करायचं आहे, मध्ये चर्चा थोडी भरकटली होती त्याबद्दल मी तुमची माफी मागतो. पुन्हा एकदा मूळ मुद्द्याकडे येऊया. तर आता शेतकरी मित्रांनो, तुमच्या या ज्या प्लॉटला आहे आज तारीख साधारणतः चौदा जूनची लागवड आहे, साधारणतः महिना सव्वा महिना इथं या प्लॉटला झालेला आहे. आणि इथून पुढं नियोजन करताना काय दिलं गेलं पाहिजे, आता त्यांनी जसं हे टाकलेलं आहे, आता बी ड्रिपने आता याच्या सध्या धनलक्ष्मीचा आपण यांना राऊंड दिला होता, तो चालू आहे. अं, त्याच्यानंतर ॲग्रेसिव्ह आपण वीस लिटर देणार आहोत. त्यानंतर एक जैविक बुरशीनाशक देणार आहोत. आपण सांगितल्याप्रमाणे ग्रोमोरचेही रिझल्ट अतिशय सुंदर आले होते. ग्रोमोर किटमध्ये पाचशे पाचशे एम एलचे सहा बॉटल येतात आणि शंभर ग्रॅम मायक्रोरायझ येतात. त्याच्यामध्ये ट्रायको, सोडो, फॅसिलोमॅसिस वगैरे सगळ्या बॅक्टेरिया मिक्स येतात आणि त्याची जी कॉस्टिंग आहे शेतकऱ्यांना पंधराशे पन्नास रुपयापर्यंत जाते. आम्ही आमच्या इथनं भरपूरशा अं, शेतकऱ्यांना ते पोहोच केला आहे. परभणी असेल, हिंगोली असेल, वाशिम असेल, काही हळद उत्पादक शेतकरी आपले व्हिडिओ बघत असतात, त्यांनाही आम्ही पोस्टांनी पाठवलं आता आणि इथलचे जे स्थानिक शेतकरी त्यांनी वापरले होते, त्याचेही रिझल्ट अतिशय सुंदर आले होते. सुरुवातीपासून जैविक बुरशीनाशक जर कधी तुम्ही प्लॉटला दिलं तर तुम्हाला फ्युजरियम फिथमचा जो प्रादुर्भाव असतो तो कमी प्रमाणात येतो. तर काही शेतकऱ्यांच्या इथं प्रादुर्भाव सुरुवातीपासून वाढेल असेल तर तुम्ही केमिकलही करू शकतात. केमिकलमध्ये तुम्ही रेडोमिल गोल्ड आहे, रोको आहे, जे ब्रँड नेम नाही तेच घेत जा शक्यतो मित्र शेतकरी मित्रांनो. जे चांगल्या कंपनीचे, ब्रँडेड कंपनीचे असेच प्रोडक्ट तुम्ही वापरणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला जे रिझल्ट येतात ते चांगले येतात. तर आता माझ्या शोध बघू शकता, इथं आळाई आली होती. आपण आळाईसाठी यांना अं, पहिले अं, शेतकऱ्यांनी अं, आपण अं, यांना जी एस बायोसायन्सचं इंटर दिलं होतं. भरपूरसे शेतकरी अँप्लिगो वापरतात. अँप्लिगोचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात. अँप्लिगो इंटर आम्ही बघितलेलं आहे. इंटरचे अं, थोडी कॉस्टिंग कमी जाते, रिझल्टही सुंदर आहे. पण अँप्लिगोही शेतकऱ्यांनी वापरलं तर त्याचे बेस्ट रिझल्ट येतात. अँप्लिगो सोबत तुम्ही एक बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे. बुरशीनाशक घेताना टेपोकोनोझोल प्लस कॅप्टन घेऊ शकता, बरोबर ॲझोस्ट्रोबिन प्लस टेपोकोनोझोल घेऊ शकता किंवा नेटिव्ह घेऊ शकता आणि त्याच्यात एक मिक्स मॅक्रोन्यूट्रन घेणं गरजेचं आहे. मिक्स मॅक्रोन्यूट्रन घेताना ॲस्कोफायलम नुडोसम बेस जे न्यूट्रिशन असतात ते घेणं गरजेचं आहे, ज्याच्यात zinc, ferrous, magnesium, calcium, molybdenum, sodium, boron वगैरे जे असतात. याचे रिझल्ट जर कधी दिलं तर तुमच्या जमीन मुळ्यात जर कधी अपटेक होत नसेल, एखाद्या वेळेस थांबलेला असेल तर पाण्याद्वारे लगेच त्याचं प्रकाश संश्लेषण क्रिया होऊन ते पाण्याद्वारे लगेच लागू होतात आणि त्याचे रिझल्ट जे ते फास्ट येतात. आणि न्यूट्रिशन देताना इथून पुढे तुम्हाला शेड्यूल बनवायचं आहे. सुरुवातीचं न्यूट्रिशन देताना तुम्ही आता हे- हा याला आता आपण अं, कोकोली देणार आहे, चार किलो कोकोली देणार आहोत, त्याच्यासोबत अँपल देणार आहे, न्यूट्रिन न्यूट्रिशन बेस ॲमिनो ॲसिड देणार आहे. आणि त्यानंतर अं, महापावर जे जी एस बायोसायन्सचं महापावर आहे त्याच्यात मिक्स मॅक्रोन्यूटन आहे. त्याचं वजन जे येतं आहे ते साडेसात ते पावणे आठ किलो वजन येतं आहे न्यूट्रिशनचं महापावर म्हणून आहे. ते तुम्ही एकरी अडीच किलो देणं गरजेचं आहे. किंवा ड्रिप मिक्स देऊ शकता किंवा मिलान्स देऊ शकता किंवा आणखी कुठल्या चांगल्या कंपनीचं तुम्ही ड्रिप मिक्स असेल किंवा मिक्स मॅक्रोन्यूटन असेल ते देऊ शकता. तुम्हाला एकरी दोन किलो मिक्स मॅक्रोन्यूटन द्यायचं आहे. आणि फर्टिलायझर देताना काळजी हेच घ्यायचं की अतिरिक्त फर्टिलायझर न देता ब्रँडेड कंपनीचं फर्टिलायझर तुम्हाला घेणं गरजेचं आहे. कोकोली आपण का बरं रिकमेंडेशन करतो, तर सुरुवातीच्या काळामध्ये जर कधी कोकोली दिलं त्याच्यात पॉलिमेरिक ॲसिड येतं, त्याच्यामध्ये ग्लुटामिक येतं, त्याच्यामध्ये एन पी के येतं, प्लस त्याच्यामध्ये रूट झोनवर काम करणारे काही जीवाणू असतात, त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात. जे फर्टिलायझर चायनाकडनं कंपनी इम्पोर्ट करते सँडॉन फर्टिलायझरकडनं आणि मार्केट बाय प्रतिभा आहे, अतिशय सुंदर रिझल्ट येतात. आम्ही आता भरपूर शेतकऱ्यांना दिलं होतं आणि दोन चार वर्षापासून वापरते, रिझल्ट अतिशय सुंदर येतात.
त्यानंतर तुम्ही बारा एकसष्ट कधी घ्यायचा असेल आणि भरपूरशा शेतकऱ्यांचे आम्हाला प्रश्न आले होते की आमचा हे जे कडा करपतोय, असा कडा करपतोय आणि काळपुटी जमीन आहे, तर आम्ही त्यांना सजेस्ट केलं होतं काही कॉम्बिनेशन असतात, ते टेक्निकल नाही आहे पण तुम्ही करू शकता. बारा एकसष्ट दोन तीन किलो घ्यायचा आहे आणि त्याच्यासोबत झिरो झिरो पन्नास घ्यायचं आहे, कारण की काळपोटी जी जमीन असते, जास्त काळपोटी जमीन जिथं ब्लॅक कॉटन साईज आपण त्याला म्हणतो, पाण्याचा निचरा अजिबात होत नाही, अशा ठिकाणी तुम्ही ते घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पोटॅशची मात्रा मुबलक होईल आणि कडा करपा जो येतो तो येणार नाही. फवारणीचं जे शेड्यूल असतं ते आम्ही वारंवार आमच्या इंस्टाग्राम प्रोफाईलवर देत असतो. हा जो व्हिडिओ लॉंग आहे, भरपूर शेतकरी लॉंग व्हिडिओ पाहणं पसंत करत नाही, आता स्क्रोलचा जमाना आहे, त्याच्यामुळे इंस्टाग्रामवरती आमचे कंटिन्युअसली व्हिडिओ असतात. तुम्ही इंस्टाग्रामवरही आमच्या व्हिडिओ बघू शकतात. इंस्टाग्रामवर ज्ञानेश्वर काळे दोन हजार तेवीस या नावाने आमचा अकाउंट आहे, तुम्ही तिथेही व्हिडिओ शॉर्टमध्ये बघू शकतात. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगत जा. तुम्हाला काही प्रश्न असतील, शंका असतील, कमेंट कधी केला तर तेच व्हिडिओचं अल्गोरिदम वाढतं आणि भरपूरशा शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचला जातो. तुम्ही व्हिडिओला लाईक शेअर करत जा, जेणेकरून जे शेतकरी गरजे गरजे गरजवंत असतील अद्रक उत्पादनामध्ये त्यांच्यापर्यंत आमची छोटीशी माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.